नवरात्रीच्या चौथ्या मालीवर कुष्मांडा मातेची पूजा केली जाते भक्त तिला गोडाचा नैवेद्य दाखवतात.
आणि
यामध्ये व्हाईट पिठा नाहीतर मालपुवाही असेल किंवा इतर पदार्थही असेल, त्यामध्ये गोड पदार्थ नैवेद्य हा कुष्मांडा देवीला दाखवला जातो. मालपुवा बनवण्यासाठी 1 कप गव्हाचा पीठ, यामध्ये गुळही मिक्स करू शकता, पण मी गुळ नाही मिक्स करत, साखर मिक्स करून घेणार आहे. पिठी साखर मी ग्राइंड करून घेते मिक्सरला. पिठी साखर आवडीनुसार मिक्स करून घ्या. मी 1-1.5 चमचा मिक्स करून घेतले पिठी साखर. गोड बॅलन्स ठेवण्यासाठी 1 pinch salt, 1/4 teaspoon cardamom powder, वेलची पावडर मिक्स करून. वेलची पावडर मिक्स केल्याने मालपुव्याला टेस्ट छान येते. दूध मिक्स करून बॅटर तयार करून घ्यायचं आहे, पाणी मिक्स नाही करायचं आहे. दूध मिक्स करायचं झालं तर एकदाच दूध ओतून नाही घ्यायचं, थोडा थोडा दूध मिक्स करून घ्यायचं आहे. या दिवशी देवीला पिवळे वस्त्र अर्पण करण्याची परंपरा आहे, कारण पिवळा रंग हा ऊर्जा, शक्ती आणि उत्साहाचा प्रतीक आहे. सृष्टीच्या आरंभी ना पृथ्वी होती ना सूर्य होता, तर फक्त अंधकार होता. त्या अंधकारातून आदिशक्ती प्रकट झाली. तिच्या दिव्य तेजाने सूर्यदेवाचा जन्म झाला आणि तिथून सृष्टीची निर्मिती सुरू झाली, म्हणून तिला कुष्मांडा असं म्हटलं जातं. कु म्हणजे थोडं, उष्म म्हणजे ऊर्जा आणि खंड म्हणजे ब्रह्मांड. ब्रह्मांड साकार करणारी आदिशक्ती म्हणजे कुष्मांडा आणि देवी सिंहासनावर आरूढ होते. बॅटर जास्त पातळी नाही करून घ्यायचं आणि जाडी नाही बॅटर करून घ्यायचं. घीमध्ये मालपुवा फ्राय करून घ्यायचा आहे. मालपुवा पोर करतो त्यावेळी एकाच जागी पोर करून घ्यायचं आहे, बॅटर एकाच जागी ओतून घ्यायचं आहे. ज्यावेळी मालपुवा फ्राय करतो तर तेल चांगला तापलेला असायला पाहिजे आणि नंतर गॅसची फ्लेम मिडियमवर ठेवून फ्राय करून घ्यायचं, नाही तर पटापट करपतील आणि शिजणार नाही मालपुवे. आणि कुष्मांडा देवीची कृपा लाभल्यास रोगांचा निवारणही होते, दीर्घ आयुष्य लाभते आणि जीवनात तेज, सुख आणि समृद्धी प्रकट होते. थोडक्यात सांगायचं झालं तर ही आहे कुष्मांडा मातेची कथा. आणि थोडक्यात कथा कशी वाटली ते कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. मालपुवा फ्राय करताना प्रेस करून करून फ्राय करून घ्यायचा आहे. जो सोक करून घेतलेला घी असेल तो रिमूव्हही होतो आणि आतूनही शिजते मालपुवा. ज्यावेळी घीमधनं आपण साईडला काढतो त्यावेळी प्रेस करून घ्यायचा आणि एक्स्ट्राचा काही घी राहिलेला असेल तोही रिमूव्ह करून घ्यायचा. मालपुवा फ्राय करताना ऑइल नाही तर घी जास्त ऑब्झर्व करतो. ज्यावेळी आपण बॅटर बनवतो ना त्यावेळी बॅटरमध्ये जर ऑइल नाही तर घी मिक्स करून घेतलात ना तर ऑब्झर्व नाही जास्त करून घेणार ऑइल नाही तर घी. मालपुव्याच्या बॅटरमध्ये जर मिक्स करून घेतलात ना तर ऑब्झर्व कमी करतो ऑइल नाही तर घी. अर्धे मालपुवे मी डीप फ्राय करून घेतले आणि अर्धे मालपुवे मी तव्यावर फ्राय करून घेते. तव्यावर मालपुवे फ्राय केलेले थिकनेस जाडी ठेवू शकता नाही तर पातळी ठेवू शकता, पण छान होतात मालपुवे तव्यावर.
घी
नाही तर ऑइलही कमी लागतो, पण छान होतात मालपुवे तव्यावरचे. डीप फ्रायवालेही मालपुवे छान लागतात आणि तव्यावर फ्राय केलेलेही मालपुवे सेमच लागतात. मालपुव्यासोबत जर दुधावरची जर मलाई असेल ना तर एक नंबर मालपुवा लागतो. मी दुधावरची मलाई नाही घेतले, फुल फॅटमधला दूध गाढा करून त्यासोबतही छान लागतो मालपुवा. एकदा ट्राय नक्की करून बघा, मलाईसोबत मालपुवा एक नंबर लागतो. मी फुल फॅटमधला दूध घेतलाय गाढा करून आणि थोडीच यामध्ये साखर, पेटी साखर मिक्स करून घेतलाय, कारण की मालपुवा हे गोडच असल्यामुळे. आणि कुष्मांडा देवीला अर्पण करून घ्यायचं आहे.